नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट pikvima मिळणार, अतिवृष्टी नुकसान भरपाई अशी मिळणार. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, 11 जिल्ह्यातील 14 लाख शेतकरी मित्रांना मदतीसाठी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. ही भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हे देखील आपण आज या बातमीतून जाणून घेणार आहोत. जून ते जुलै 2023 या 2 महिन्याच्या कालावधीत महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली होती. तसेच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पूर परिस्थितीमुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी मदत देण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून 1071 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या मदतीचा लाभ महाराष्ट्रातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत दिली जाणार आहे. शेतकरी बंधूंच्या खात्यात ही भरपाई मदत रक्कम DBT द्वारे जमा केली जाईल. चक्रीवादळ व अशा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी मित्रांना पुढील हंगामात कोणत्याही अडचण येऊ नये यासाठी ही अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थी शेतकऱ्यांसाठी पात्रता आणि निकष काय असतील आपण सविस्तर संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या मदतीसाठी चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीसाठी केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या अटी आणि नियमांचे पालन केले जाईल. तसेच राज्य शासनाच्या अंतर्गत जाहीर केलेल्या नैसर्गिक आपत्ती असल्यास विभागात 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली असून विभागातील गावामध्ये 33% जास्त शेती पिकांचे नुकसान झाले आहे, त्यानंतर ही मदत दिली जाईल. विभागातील अतिवृष्टीच्या निकषानुसार. परंतु शेतकरी मित्रांनो, पूर परिस्थिती असलेल्या ठिकाणी अतिवृष्टीचे निकष लागू होणार नाहीत, याची कृपया शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि या मदतीमुळे शेतकरी बांधवांना त्यांच्या आर्थिक नुकसानातून सावरण्यासाठी मदत होईल आणि शेतकऱ्यांना पुन्हा नवीन शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल, यासाठी ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.